परफेक्ट दाणेदार मऊसूत रसरशीत गाजर हलवा बनवणार आहोत. मावा न वापरताही परफेक्ट दाणेदार टेक्स्चर आणि लालचुटूक रंगासाठी जबरदस्त टेस्टसाठी छान अशा टिप्ससुद्धा सांगितल्या आहे. एक किलोच्या अचूक प्रमाणामध्ये हलवा बनवतोय, दहा जणांना बरोबर पुरतो. इथे गाजर किसून घेतलेला आहे, हा बरोबर एक किलो गाजराचा किस आहे. एक किलो किस होण्यासाठी दीड किलो गाजर घ्यायचं, त्याची साल, पुढचा टोकाचा आणि मागचा देठाचा भाग कापल्यानंतर गाजर किसायचं, म्हणजे बरोबर एक किलो गाजराचा किस आपल्याला मिळतो. त्याचसोबत हलव्याची चव छान यावी म्हणून गाजर किसत असताना शेवटी शेवटी जाड भागामध्ये खूप जास्त पिवळसर भाग असेल तर तो किसून घ्यायचा नाही, त्या पिवळ्या भागाच्या कडेकडेचा फक्त लाल भाग किसून घ्यायचा. तो पिवळा भाग जर किसून घेतला तर हलव्याची चव इतकी छान लागत नाही. दोन टीस्पून तूप घेतलंय, त्यामध्ये हा गाजराचा किस घालायचा. आता हा गाजरचा किस मध्यम आचेवर सहा सात मिनिटं तुपावर छान परतायचा आहे. तर गाजरचा किस परतत असतानाच अर्धा टीस्पून वेलची पूड घालायची. सुरुवातीपासूनच वेलची पूड घातली की वेलचीचा स्वाद आणि सुगंध हलव्यामध्ये सुरुवातीपासूनच छान मुरायला लागतो. सहा सात मिनिटं मध्यम आचेवरती गाजर आपल्याला तुपावर परतून घ्यायचं आहे. असं केल्याने गाजरातील मॉइश्चर कमी होतं आणि हलवा पुढे पटकन शिजतो. हलवा तयार झाल्यानंतर आपल्या हलव्याला पाणीसुद्धा सुटत नाही. सहा सात मिनिटं छान परतून घेतल्यानंतर परफेक्ट दाणेदार टेक्स्चर येण्यासाठी एक किलो गाजरच्या किससाठी बरोबर एक लिटर दूध यामध्ये घालायचं. दूध कच्चं घालायचं नाही, आधी गरम केलेलं दूध साईसकट यामध्ये घालायचं. एक लिटर दूध घातल्याने आपल्याला वरतून मावा वगैरे घालण्याची गरज पडत नाही. परफेक्ट मावेदार आणि दाणेदार आपला हलवा बनून तयार होतो. आता दूध घातल्यानंतर छान एकजीव केलं, दुधाला उकळी आलेली आहे. मध्यम ते मोठ्या आचेवरती हा गाजरचा किस संपूर्ण दुधामध्ये शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत दूध संपूर्ण आटत नाही आणि हे मिश्रण कोरडं होत नाही तोपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करत राहायचं. तुम्ही तिथेच उभे राहणार नसाल तर गॅस मध्यम ठेवू शकतात, पण तिथेच हलव्याजवळच थांबणार असाल तर मोठ्या आचेवर सुद्धा शिजवून घेतलं तरीही चालेल. जसं जसं दूध आटलं जातं तुम्ही बघू शकतात गाजर छान एकसंध व्हायला लागतं, गाजर मस्त शिजलं जातं आणि दूध जसं जसं आटायला सुरुवात होते तर दुधाचा मावा बनायला तयार होतो आणि परफेक्ट आपल्याला हलव्यामध्ये मावासुद्धा दिसायला लागतो आणि छान असं दाणेदार मावेदार आपला हलवा बनून तयार होतो. तर या पद्धतीने मध्ये मध्ये मिक्स करत संपूर्ण कोरडं होईपर्यंत आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर शिजवायचं आहे. तीस ते पस्तीस मिनिटं लागतात. तर इथे बघू शकतात हलवा छान असा शिजायला सुरुवात झालेली आहे. दूध आटलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल इथे मस्त माव्याचे पार्टिकल्स दिसत आहे. यामध्ये फक्त दहा टक्के दूध आहे, थोडंसं हे गाजर ओलसर आहे तेव्हाच आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तर साखर घालताना एक किलो गाजरच्या किससाठी एक वाटीभर आपण साखर घालतोय. ही दोनशे तीस ते अडीचशे ग्रॅम इतकी साखर आहे. एक किलो गाजराच्या किससाठी दोनशे तीस ते अडीचशे ग्रॅम इतकी साखर परफेक्ट होते. परफेक्ट गोडी याने येते, कारण गाजरालाही गोडपणा असतो. आपण दूधसुद्धा वापरले. घरातील रेग्युलर आमटीची जी वाटी असते स्टँडर्ड साईजची, ती एक वाटी भरून साखरसुद्धा तुम्ही घालू शकतात. बरोबर दोनशे तीस ग्रॅम साखर त्यामध्ये बसते. तर साखर घातल्यानंतर या हलव्याचं टेक्स्चर परत पातळ होतं, कारण साखरेला पाणी सुटतं.
आता मध्यम आचेवरती सतत मिक्स करत परत मिश्रण कोरडं होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. असं केल्याने हलव्याची चव खूप छान लागते. मस्त हलवा, जसे हलवाई लोकं भाजून भाजून बनवतात ना, अगदी त्याच पद्धतीने होतो. आणि या पद्धतीने जोपर्यंत संपूर्ण कोरडं होईपर्यंत हलवा बनवला, छान असा परतून घेतला की हलवा तयार झाल्यानंतर त्याला पाणी सुटत नाही. बऱ्याच वेळेला हलवा व्यवस्थित परतला नाही तर त्याची चवसुद्धा चांगली लागत नाही आणि तयार झाल्यानंतर त्याच्या कडेकडेने पाणी सुटायला लागतं. एक सहा सात मिनटं छान परतून घेतलं, परत मिश्रण कोरडं झालेलं आहे आणि परफेक्ट दाणेदार असा हलवा तयार झाला आहे. तर याची चव आणि टेक्स्चर अजून सुंदर यावं यासाठी पुढे अजून एक आपण खास ट्रिक करतोय. हलवा तयार झाला, त्याला साईडला ठेवलं. इथे दोन टीस्पून आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर दोन लहान चमचे मगज बी मी इथे घालते, जे टरबूजाचे बी असते ते, त्यांना छान असे परतून घ्यायचे, मस्त फुलू द्यायचे. हे घालणं ऑप्शनल आहे, पण एकदा घालून बघा, हलव्याची चव खूप छान लागते. सोबतच काजू, बदाम, पिस्त्याचे काप घालायचे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत असेल तुम्ही त्यामध्ये घालू शकता. छान असा सोनेरी रंग होईपर्यंत परतून घ्यायचे. छान परतल्यानंतर परत हलव्याची कढई गॅसवर ठेवायची. गॅस अगदी मंद ठेवायचा. हा तुपाचा गरमागरम तडका यावर घालायचा. एकतर ड्रायफ्रूट्स असे वरतून घातल्यामुळे यांची, यांचा जो क्रंच असतो, जी चव असते ती छान रा-, राहते. सुरुवातीपासून घातले तर ड्रायफ्रूट्स नरम पडतात आणि वरतून असा गरमागरम तुपाचा तडका घातल्यामुळे एकतर हलव्याची चव वाढते, चकाकी वाढते आणि हलवा अजूनच दाणेदार होतो. तूप घातल्यानंतरही दोन तीन मिनटं मस्त परतून घेतलं, कढईच्या कडेने तूप सुटले आणि परफेक्ट दाणेदार आपला हलवा बनून तयार आहे. तर गरमागरम हलवा तुम्ही सर्व करू शकतात किंवा मग थोडासा गार झाला, थोडा सेट झाला की हलव्याची चव अप्रतिम लागते. एकदा तुम्ही माझ्या या पद्धतीने हलवा बनवून बघा, बघा किती परफेक्ट दाणेदार रसरशीत लाल चुटूक तुमचा हलवा बनून तयार होईल. बाकी सगळ्या पद्धती तुम्ही विसरून जाल जेव्हा हा हलवा बनवाल. बरोबर डेझर्ट म्हणून दहा जणांना हा पुरतो. तर ही रेसिपी नक्की फॉलो करा, टिप्स फॉलो करा, तुमचा परफेक्ट दाणेदार हलवा बनून तयार होईल. गार झाल्यानंतर एखाद्या भांड्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवला तर आठ ते दहा दिवस छान टिकतो. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी बघण्यासाठी Aarti's Recipe Marathila यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल घंटा प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला.